डोंबिवली पश्चिमेला ठाकूरवाडीत शासन आपल्या दारी उपक्रमात युवा सेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी शिवसेना ठाकरे गटावर टीका केली. शिवसेना ठाकरे गटाच्या पक्ष नेतृत्वाला तीन तीन वेळेला कल्याण लोकसभा मतदारसंघात यावे लागते ही मोठी शोकांतिका असल्याचे सांगितले.
सांगा की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एम एस ऑर्थो डॉक्टर आहेत, याच्यापेक्षा त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाही. याच्यापेक्षा स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार का कोण असू शकतो? याच्यापेक्षा स्वच्छ प्रतिमेचे त्यांची प्रतिमा काय आहे हे त्यांनी सांगावं. स्वच्छ प्रतिमेचे म्हणजे काय असतं, याच्यापेक्षा स्वच्छ प्रतिमा काय असू शकते? सुशिक्षित आहेत, तरुण आहेत, काम करणारे आहेत, याच्यापेक्षा स्वच्छ प्रतिमा काय असू शकते? डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभेचा चेहरा बनलेत आणि त्याच्यामुळे अनेक विरोधी पक्षांमध्ये भीतीचं वातावरण आहे की आमचं डिपॉझिट तरी या मतदारसंघात वाचेल की नाही, याच्यासाठी हा प्रयत्न आहे. की उबाठा गटाच्या लोकांना कॉफी आणि सँडविच द्यायला पण आता माणसं मिळणार नाही. कल्याण डोंबिवली किंवा या लोकसभेमध्ये इतका विकास झालेला आहे की सर्व इथले जे स्थानिक लोक असतील, भूमिपुत्र असतील, हे सर्व डॉक्टर श्रीकांत शिंदे व मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आपण काल देखील बघितलं असेल की त्यांनी विकासावर सोडून फक्त गद्दार, खोके आणि ह्या चार गोष्टी केल्या. कल्याण डोंबिवलीच्या विकासाबद्दल अनेक वर्षापासून इथे ते सत्तेत होते, पण कधी विकासाबद्दल एक शब्द त्यांच्या तोंडातून निघालेला नाही. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की आपण विकासावर बोलावं. डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी जो या भागामध्ये केलेला विकास आहे त्याच्यावरती बोलावं आणि सँडविच आणि कॉफीवर बोलून त्यांना सहानुभूती मिळवण्याचं काम करू नये त्यांनी.
पोस्टर्सबद्दल पण त्यांनी काय वक्तव्य केलं की पदाधिकारी ज्या पद्धतीने पोस्टर्स लावतात ते यांच्याकडे स्वतःचे पैसे नाही, त्या पदाधिकाऱ्यांकडून पोस्टर्स लावून घेतात, अशा प्रकारचे वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, ही भाषा तर त्यांनी करूच नाही, कारण पोस्टर आणि हे सगळं जे कार्यकर्ते आपल्या मनापासून स्वइच्छेने लावत असतात. कुठलाही नेता त्यांना सांगत नाही की पोस्टर लावा, बॅनर लावा. परंतु आपण एक गोष्ट लक्षात घ्या, तीन तीन वेळा पक्ष नेतृत्वाला उबाठाच्या या कल्याण लोकसभेमध्ये यावं लागतं स्वतः, तर आपण त्यांची ते जागा शोधण्याचा प्रयत्न करतायत, कार्यकर्ते मिळत नाही ते शोधण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे जे सगळे कार्यकर्ते आहेत ते काय आपल्याला काम करतायत आपल्याला देखील माहिती आहे.
आपण एक युवा नेतृत्व चालवतात, त्या अनुषंगाने.
ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, नेमकं काय आहे?
आज माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका व शासनाचे सर्वच डिपार्टमेंट यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी ही योजना आपण आज ठाकूरवाडी इथे डोंबिवली पश्चिमच्या सर्व नागरिकांसाठी राबवतोय. या योजनेअंतर्गत अनेक लाभ आपण नागरिकांना देतोय. आधार कार्ड असेल, त्यांचं हेल्थ कार्ड असेल, त्याचबरोबर रेशनिंगची सुविधा असेल, एम एस सी बी असेल, अनेक सुविधा निराधार महिलांसाठी ज्या योजना असतील त्या सर्व योजनांचा लाभ आज आपण इथे देतोय. त्यासाठी महापालिकेचे सर्व अधिकारी, आमचे राजेश सावंत साहेब, महापालिकेचे आयुक्त मॅडम या सर्व सज्ज आहेत आणि लोकांना मोठ्या प्रमाणात इथे लाभ मिळतो. आपण बघत असाल मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी आहे.
साधारण किती संख्या आहे बघा?
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे. हजारो लोक या योजनेचा लाभ घेतील अशी अपेक्षा आम्हाला आहे आणि त्याचबरोबर लोकांना शासनाच्या कार्यालयामध्ये फेऱ्या माराव्या लागतात ते लागणार नाही आणि शासनाच्या सर्व योजना लोकांच्या दारात येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आज नागरिकांपर्यंत आपण पोहोचवतो.
एकंदरीत अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होते, अनेक जणांना त्याचा लाभ मिळत नाही महिनाभर, म्हणजे तो लाभ त्यांना सतत मिळावा यासाठी काय?
नाही, कसं असतं, लोकांना कागदपत्रांची पूर्तता माहीत नसते. इथे आल्यानंतर आपले मुख्यमंत्री जे मदत कक्ष आहे त्यांचेही लोक इथे उपस्थित आहेत. ते प्रत्येक नागरिकाला त्यांचा फॉर्म भरण्यासाठी पण मदत करतात. आणि आपण बघितलं असेल की शासनाचे फॉर्म भरताना देखील पन्नास रुपये, चाळीस रुपये, वीस रुपये प्रत्येकाचा चार्ज असतो, तो देखील आपण आज इथे घेत नाहीये. तो देखील आपण मोफत केलेला आहे. लो लोकांना नेण्या आणण्याची सोय आपण इथे केलेली आहे. लोकांना जेवढा जास्तीत जास्त फायदा आपल्याला देता येईल तेवढा आपण देतो.
Thank you.